अलिबाग तालुक्यातील किहीम गावात दोन मुलांच्या संशयास्पद मृत्यूचे गूढ उकलण्यात रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले आहे. विवाहबाह्य संबंधात मुलांचा अडसर होत असल्याने महिलेने आपल्या पोटच्या दोन्ही मुलांचा खून केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी शीतल पोले हिला अटक करण्यात आलेली आहे. मूळचे यवतमाळ, गाव बेलोरे असलेले सदानंद पोले आणि शीतल पोले हे दाम्पत्य आराध्या पोळे वय वर्ष 6, सार्थक पोळे वय वर्ष 3 यांच्यासोबत किहीम गावात राहत होते. 31 मार्च रोजी त्यांची दोन्ही मुले मृतावस्थेत आढळून आली. या प्रकरणी मांडवा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. या मुलांचे मृतदेह जे रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. तपासादरम्यान पोलिसांनी मुलांचे आई-वडील आणि प्रियकराला चौकशीसाठी बोलावले. मुलाच्या आईने या घटनेची माहिती देताना त्यात विसंगती असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यामुळे पोलिसी खाक्या दाखवताच शीतलने खून केल्याची कबुली दिली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे यांनी केली.